नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय सरोज कलावरती रागवते आणि इथून पुढे कलाने बनवलेले डिझाईन आपल्या पेढीवरती घ्यायच्या नाही आणि तिच्या बनवलेल्या डिझाईनची कुठल्याही प्रकारचा दागिनाही बनवायचा नाही असं फरमान तिने काढलं आहे आणि अद्वैतनेही तिला होकार दिला आहे. आता कलाला जाणीव होते, खरंच मी असं करायला नको होतं. अद्वैतही म्हणतो प्रत्येकजण माझ्याशी खोटं बोलतो, माझ्याशी माझा विश्वासघात करतो. आधी नैनाने केला, मग अकाउंटंटने केला, सानिकाने केला आणि तूही माझ्या रूममध्ये राहून माझ्याशी खोटं बोलली. मला खोटारड्या माणसांची फार चीड येते. तेव्हा कला तिची त्यांची माफी मागते, खरंच मला सॉरी म्हणायचं आहे कारण मी खूप मोठी चूक केली. पण अद्वैत तिला माफ करत नाही. पुढे ती विचार करते काय करावं तिला सुचेनासं होतं. ती आजोबांना म्हणते मी काय करू आजोबा, मला मदत हवी आहे. तेव्हा आजोबा म्हणतात तुझा हा आजोबा आता तुला काही मदत करणार नाही. आता तुला तुझ्या संसारात काय करायचं आणि काय नाही हे तूच ठरव आणि तसं तू कर. आता मी तुला मदत नाही करू शकणार, तुमच्या संसाराचा गाडा तुम्हीच चालवायचा. असं सांगितल्यानंतर आता कलाला विचार पडतोय काय करावं तिला सुचेनासं होतं. पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं स्वामीनाथन सरांचा संध्याकाळी फोन येतो आणि त्यांना बाहेर जायचं असतं, त्यांच्याकडे वेळ कमी आहे. ते अद्वैतला म्हणतात मी उद्या सकाळी तुझ्या घरी येतो आणि डिझाईन पाहून घेतो, मग तिथेच आपण ठरवून घेऊ, डील करू. तेव्हा अद्वैत म्हणतो तुम्ही आमच्याकडे सकाळी येणार, मग आता रात्रीतून डिझाईन बघायचं म्हणताय, कसं करायचं, नंतर दुपारी करू ना. पण ते म्हणतात माझ्याकडे वेळ नाही, मी उद्याच येतो, सगळं काही डील करून घेऊ कारण माझ्याकडे पुढे वेळ नाही. असं म्हटल्यानंतर आता अद्वैतला होकार द्यावा लागतो. स्वामीनाथन सरांना बाहेर जायचं असतं. ते म्हणतात उद्याच सगळी डील फायनल करून घेऊ, डिझाईन मी फायनल करून घेतो येऊन. आता ते येणार, त्यांना डिझाईन दाखवायची. तेव्हा कला म्हणते मी तुझी मदत करू का, माझ्याकडे डिझाईन तयार आहे. तेव्हा तो म्हणतो मला तुझ्या मदतीची गरज नाही आणि मी माझी डिझाईन स्वतः बनवू शकतो. रात्रभर जागरण करून तो डिझाईन बनवायचं ठरवतो. ठरल्याप्रमाणे तो सगळं सामान घेऊन बसतो, स्वतःच मात्र डिझाईन काढायला बसतो. आता त्याच्या डिझाईन पाहिल्यानंतर कलाला त्याची इतकी कीव येते, असल्या डिझाईन तू स्वामीनाथन सरांना दाखवणार, अरे मी बनवलेलं तरी दाखव. पण तो नाही म्हणतो. पुढे काय होणार पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लव्हली स्वरा चॅनल सबस्क्राईब केल्यावर पुढील व्हिडिओ तुम्हाला लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.